दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी सत्यशोधक समाजाचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले यांचे सहकारी शिष्य हिंदू खाटीक समाजभूषण डॉक्टर संतुजी रामजी लाड यांच्या एकशे चौऱ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त डॉक्टर संतुजी लाड सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने गांधी मैदान लातूर येथील नियोजित पुतळा परिसरात जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सत्यशोधक डॉक्टर संतुजी लाड यांच्या पुतळ्याचे दीपाने धुपाने पूजन करून फटाक्यांच्या आतिषबाजीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी रक्तदान शिबिर संपन्न झालं. याप्रसंगी ॲडव्होकेट डॉक्टर सुनील गायकवाड, खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, ज्येष्ठ विधिज्ञ व्यंकटराव बेंद्रे, उपायुक्त पंजाबराव खानसुळे, लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरसिंग घोणे, माजी सभापती ॲडव्होकेट दीप मठपती, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ इंगळे, ओम प्रकाश आर्य, माजी नगरसेवक व्यंकट वाघमारे, भाजपचे संजय सोनकांबळे, मुन्ना हाशमी, ॲडव्होकेट विजय अवचारे, माजी उपजिल्हा प्रमुख स- शंकर रांजणकर, डॉक्टर संतुजी लाड चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगणे, समरसता मंच श्याम बलुतकर, राजाराम काथवटे, ताहेरभाई सौदागर, सुरेश जाधव, प्रदेश सचिव ॲडव्होकेट निशांत वाघमारे, श्रीकांत राजणकर, भारत क- धाकपाडे, गणेश सौदागर, संपादक साईनाथ घोणे, ॲडव्होकेट सुहास बेंद्रे, राजू बुये, प्रमोद गंगणे, किरण कांबळे, राहुल सौदागर, प्र राजकुमार कांबळे, श्रीकृष्ण पाडे, महेश विजापुरे, श्रीनिवास रांजणकर, रोहित रुमणे, ॲडव्होकेट परमेश्वर इंगळे, कल्पना फरकांडे, महादेव फिसके, अनिल कांबळे, सुभाष टोपे, राजन शिंदे, शिवाजी तपासे, संभाजी कांबळे, तेजस कटाळे, राजेंद्र गायकवाड, महेंद्र गायकवाड, परमेश्वर इंगळे, आतिश नवगिरे, योगेश डोंगरे, डॉक्टर संतुजी लाड सार्वजनिक जयंती उत्सव समिती अध्यक्ष दिगंबर कांबळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट इरफान शेख, स्वागत अध्यक्ष दिनेश मोज गोजम गुंडे, कोषाध्यक्ष आनंद पारसेवार, आकाश रांजणकर, बसव सेवा संघाचे अध्यक्ष बालाजी पिंपळे, जमलुद्दीन मणियार, श्रीकांत गंगणे, राजू बुये, विशाल पलंगे, चैतन्य फिसके, राजेश रुमणे, सागर कंटाळे, ॲडव्होकेट यशवंत चव्हाण, सुशील बा- साबणे, अमन घोलप, उमाकांत इंगळे, रमण इंगळे, विशाल पलंगे, गणेश जठार आदींची उपस्थिती होती. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.